महत्वाचं वाटलं आणि ए पी जे अब्दुल कलाम म्हणाले, मी नाही. मला सगळ्यात महत्वाचं वाटलं, काय कवे कैलास म्हणजे कष्टात देव आहे. शेतकऱ्यांनी शेत नांगरावं तिथं त्याला देव भेटतो. प्राध्यापकांनी आपल्या आपल्या कॉलेजमध्ये शिकवावं तिथं देव आहे. मग तुम्ही मला इथं कशाला आला? किरण माझं काम करून आलो. वकील साहेब त्यांचं कोर्टातलं काम करून आले. आले का लक्षामध्ये? आमचे बिराजदार साहेब त्यांचं काम करून आले. रिकाम्या वेळेत काम अनुभव मंडप आहे. आला लक्षामध्ये? म्हणजे काय कवे कैलास, काम करून कष्ट करून आलेला घाम इष्टलिंग जर भिजला तर जगातल्या सगळ्या नद्यांच्या पेक्षा जलाभिषेक कशाचे श्रेष्ठ आहे. म्हणून काम करा. काय कवे कैलास. बघा, पहाटे चार वाजता बायका पळाल्या, वजन जास्त झालं म्हणून. पळता पळता आमच्या एमआयडीसीला एक बाई मिली परवा. का वजन जास्त झालं? डॉक्टर म्हणतात मॅडम काम नाही, पळा पळा. आता कसं पळा? बसवण्णांनी सांगितलं काय कवे कैलास, काम करा, कष्ट करा, घाम गाळा, वजन कमी. हा काम आता घरी काय भांड्याला बाई, धुण्याला बाई, मॅडमला कामच नाही, वजन क्विंटल, दोन क्विंटल, दीड क्विंटल, हा प्रकार आहे ना. मग मला सांगा, तुम्हाला विनोदाचं नाही, टीकेचं नाही, तुम्हाला जगायचं असेल, बीपी व्हायचं नसेल, शुगर व्हायचं नसेल तर काम करा आणि स्वस्थ राहा. बीपी आणि शुगर व्हायचं नसेल तर स्वस्थ राहा, काम करा. बसवण्णांनी बाराव्या शतकात सांगितले, काय कवे कैलास, कष्टच भांडवल आहे, कष्टच सगळं काय. आणि म्हणून शुगर आणि बीपी व्हायचे नसेल तर कष्टाचं काम करा, श्रम करा, घाम गाळण्याचं काम करा. बघू तुम्हाला कशी बीपी होते आहे आणि कशी शुगर होते आहे. होऊ शकत नाही, कारण रक्तामध्ये जी शुगर वाढते ती शुगर कष्ट केल्यानंतर ती शुगर पूर्णपणे जर नष्ट झाली तर रक्तामध्ये शुगर वाढते कसं? वाढू शकत नाही, त्याचं कामच ते आहे. आणि म्हणून काय कवे कैलास सांगितलंय. काय कवे कैलास म्हणजे श्रमामध्ये, कष्टामध्ये कैलास आहे. तिकडं आम्हाला सांगितलंय कुठेतरी कैलास कैलास आहे म्हणून. कुठं कैलास आहे की कुठं स्वर्ग आहे? वर स्वर्ग आहे. वर गेलेल्या माणसानं आणखीन कधी मोबाईल केलाय वर या चांगला आहे. ते कुठं स्वर्ग आहे? आज चंद्र गेलाय, चंद्रयान वर गेलाय, वर चंद्र आहे, सूर्य आहे, वर जाऊ शकत नाही. वर स्वर्ग वगैरे काय नाही, खाली नरक आहे. नरक नाही, ज्वालामुखी आहे, म्हणून किल्ला वर येऊ लागला. वर ज्वालामुखी आहे असं वर येत असतो, प्रयत्न करतो. खाली ज्वालामुखी आहे आणि वर काय आहे तर वर चंद्र सूर्य ग्रह तारे भूगोलामध्ये आहे. आणि म्हणून बसवण्णा म्हणाले सदाचार म्हणजे स्वर्ग, अनाचार म्हणजे नरक आहे. किती सोपं सांगितलं, सदाचार चांगलं वागणं स्वर्ग आहे, म्हणून माझ्यासाठी वर्ग स्वर्ग आहे. आमच्या बिरादर सरांसाठी शाळेतला वर्ग स्वर्ग आहे आणि तुमच्यासाठी घर स्वर्ग आहे. अलग पैशामध्ये घर स्वर्ग आहे, गाव स्वर्ग आहे. आणि नरक म्हणजे काय? मी वाईट काम केलो, दारू पिलो, माझा लिव्हर खराब झाला, मी नरकात गेलो, नरकात गेलो. इथंच नरक आहे, इथंच स्वर्ग आहे. हे बसवण्णांनी सांगितलंय. वेळ होत चाललाय, टाळ्या वाजवत चाल, थांबा बसा. <laughs> आणखी खूप काही मला सांगायचं.